श्री स्वामी समर्थ. आज सोमवार 15 जानेवारी 2024. आज मकर संक्रांती आहे. मकर संक्रांतीचा संक्रमण पुण्यकाल सकाळी 7 वाजून 17 मिनिटांपासून ते संध्याकाळी 6 वाजून 20 मिनिटांपर्यंत आहे. चंद्राचं भ्रमण कुंभ राशीच्या शततारका आणि पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. मेष राशीच्या व्यक्तींना आजचं चंद्राचं शततारका आणि पूर्व भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला प्रवास घडवणार आहे. आजचं ग्रहमान तुमच्या दृष्टीनं सर्वार्थानं यशस्वी ठरेल. हितसंबंध दृढ करण्यामध्ये आज तुम्हाला यश येतील. व्यवसायामध्ये किंवा नोकरीमध्ये दूरगामी चांगले परिणाम करणारे निर्णय तुम्ही घेऊ शकाल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं शततारका आणि पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये वाढ करणार आहे. मोठे अधिकार तुम्हाला प्राप्त होऊ शकतील. कार्यक्षेत्रामध्ये आज तुम्हाला मान सन्मान प्राप्त होईल. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांच्या अनुकूलतेचा तुम्हाला लाभ होईल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग करडा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं शततारका आणि पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण हे अनुकूलता प्रदान करणार आहे. व्यवसाय नोकरीमध्ये आज तुम्हाला ग्रहांच्या अनुकूलतेमुळे मोठे लाभ संभवतात. नोकरदार मंडळींना आज नोकरीमध्ये काही बदल अपेक्षित असतील तर आज त्यासाठी तुम्ही वरिष्ठांबरोबर चर्चा करावी. या बदलांसाठी केलेला प्रयत्न हा तुम्हाला लवकरात लवकर चांगली फळं देणारा ठरेल. त्यामुळे आजचं ग्रहमान तुमच्या दृष्टीने विशेष महत्त्वाचं आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला लाभ होईल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. शततारका आणि पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण हे तुम्हाला फसवी परिस्थिती निर्माण करणारं ठरू शकतं. परिस्थितीचा पूर्ण अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय किंवा गुंतवणूक तुम्ही करू नये. आजचा दिवस हा सावधपणे व्यतीत करण्याचा आहे. आज आरोग्याची काळजी घ्यावी. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं शततारका आणि पूर्व भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक आणि व्यावसायिक स्थिरता प्रदान करणारं ठरेल. आजचं ग्रहमान तुम्हाला अनेक अर्थानं लाभ प्राप्त करून देणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. नवीन योजना राबवत असताना तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांच्या अनुकूलतेचा तुम्हाला लाभ होईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. शततारका आणि पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय निर्णय घेऊ नये असे संकेत देत आहे. धार्मिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग राहील. प्रवासामध्ये आज दगदग जाणवण्याची शक्यता आहे. ज्येष्ठ नागरिकांनी आज त्यांच्या प्रकृतीची विशेष दक्षता घेणं गरजेचं आहे.
तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींना आजचं चंद्राचं शततारका आणि पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण कौटुंबिक सौख्य प्रदान करणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. भाग्यवृद्धी करणारं आजचं ग्रहमान असल्यामुळे आज तुम्हाला सामाजिक प्रतिष्ठा आणि सन्मान प्राप्त होईल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा चंद्राचं शततारका आणि पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला आनंद प्रदान करणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ होईल. परिस्थितीवर मात करू शकाल. आनंदी आणि उत्साही दिवस तुमचा जाईल. कौटुंबिक समस्या सोडवण्यामध्ये आज तुम्हाला यश येईल. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. धनुराशीच्या व्यक्तींना आजचं चंद्राचं शततारका आणि पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण विरोधकांच्या कारवाया हाणून पाडण्यासाठी बळ देणार आहे. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल, परंतु खर्चाच्या प्रमाणामध्ये अनपेक्षितपणे वाढ होण्याची शक्यता आहे. नातेवाईकांच्या आणि आप्तेष्टांच्या गाठीभेटीनं आजचा दिवस आनंदी जाईल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं शततारका आणि पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला आर्थिक स्थिरता देणार आहे. साडेसातीची तीव्रता कमी झाल्यामुळे आज तुमचा उत्साह वाढलेला असेल. आत्मविश्वासानं तुम्ही निर्णय घेऊ शकाल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं शततारका आणि पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला उत्साह आणि आनंद देणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. ग्रहांच्या अनुकूलतेमुळे तुम्ही परिस्थितीवर मात करू शकाल. आजचा दिवस हा तुमच्या दृष्टीने अतिशय महत्त्वपूर्ण आहे. या महत्त्वपूर्ण दिवसाचा तुम्ही जास्तीत जास्त लाभ घेणं गरजेचं आहे. शेअर्समध्ये आणि जमिनीमधली गुंतवणूक आज शुभ ठरणारी आहे. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं शततारका आणि पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण आर्थिक निर्णय तुम्ही सावधपणे घेण्याचे संकेत देत आहे. आजचा दिवस तुम्ही जेवढा जास्त सावधपणे व्यतीत कराल तेवढे लाभ तुम्हाला होऊ शकतील. आज महत्त्वाचे निर्णय वरिष्ठांच्या सल्ल्यानं घ्यावेत.